शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे केळी बागायतदारांसाठी. केळीचे दर खरंच पडलेत का? कारण की मी ज्यावेळेस लोकांना व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की केळी आत्ता वीस रुपये, एकवीस रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीस रुपये चालू आहे, त्यावेळेस खाली कमेंट्स करून लोकं सांगतात की आमच्याकडे तर आठच रुपये जाते, नऊच रुपये जाते, पंधरा रुपये जाते. तर याला दोन गोष्टी जबाबदार आहेत. एक की आपण कमी पडतोय निर्यातक्षम केळी उत्पादनामध्ये, आणि दुसरं व्यापाऱ्यांनी ज्या भागामध्ये केळीचं प्रमाण जास्त आहे अशा ठिकाणी शेतकऱ्यांची दिशाभूल करणं. असे दोन कारणं मला दिसत आहेत. मी पहिले तर तुम्हाला हे सिद्ध करून दाखवतोय की आत्तासुद्धा दर खूप चांगले आहेत. याच्यासाठी माझ्या हातात हा एक कागद आहे आणि याच्यावर तारीख आहे सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस. याची सॉफ्ट कॉपी पण मी तुम्हाला दाखवतो. बुधवार, आज गुरुवार आहे, आजची तारीख अठ्ठावीस आहे. हा सत्तावीस तारखेचा रिपोर्ट आहे. कार्यालय कृषी उपज मंडी समिती बुरहानपूर, मध्य प्रदेश. आज के नीलामी भाव न्यूनतम सहाशे एक रुपये, उच्चतम पंधराशे एक रुपये. ग्रुप का नाम न्यू श्री समर्थ केला ग्रुप, ग्रुप का नाम न्यू श्री समर्थ केला ग्रुप, पंधराशे एक, सहाशे एक. तर हे सत्तावीस तारखेचा हा पेपर आहे आणि मी हा तुम्हाला याची ओरिजिनल कॉपी जी आहे ती सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करतो स्क्रीनवर. मग थोडीशी तुम्हाला याच्याविषयी विश्वासार्हता येईल. तर हा ओरिजिनल पेपर आहे आणि याच्यावरची तारीख तुम्ही बघून घ्या. म्हणजे इथे उच्चतम दर हा पंधराशे एक रुपये आहे. याच वेळेस म्हणजे कालच, जशी ही मी तुम्हाला कालची हा प्रूफ देतोय तसं कालच मला आमच्या एका शेतकऱ्याने फोटो पाठवलेत. हा शेतकऱ्याचा नंबर आहे वरती चौऱ्याण्णव वीस नव्याण्णव नऊ हजार नऊ. शेतकऱ्याचं नाव आहे या ठिकाणी खाली मी तुम्हाला नाव पण डिटेल दाखवतो, Abhijit Ghokare, booking person name Vaishali Ghokare, at post Bawda, taluka Indapur, dist Pune. हा त्यांचा बुकिंग नंबर होता अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी बावीस बावीस, म्हणजे ह्या नंबरवरनं बुकिंग होतं. डेट ऑफ प्लांटेशन यांचं जे लागवडीची तारीख आहे ती दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस आहे आणि नंबर ऑफ प्लांट चार हजार चारशे चौवेचाळीसशे प्लांट यांनी लावले दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला. म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, आता दहावा महिना चालू आहे बरोबर. साडेदहा महिन्यामध्ये हार्वेस्टिंग सुरू झालेली आहे. बारा महिन्यात पूर्ण प्लॉट संपेल. आणि त्यांनी काय लिहिलं ते जरा तुम्ही समजून घ्या. दहा ऑक्टोबर Patil Biotech, सत्तावीस रुपये दर, सत्तावीस किलोची सरासरी. मित्रांनो सत्तावीस रुपये दर आणि सत्तावीस चा रेट जर मिळाला म्हणजे सत्तावीसशे रास जर पडली तर सत्तावीस गुणिला सत्तावीस सातशे तीस रुपये होतात.
एक झाड सातशे तीस रुपये देईल, गुणीला चौदाशे पन्नास झाडं जर आपण एकरी पकडले तर साडेदहा लाख रुपये होतात. आपण याच्यातनं एक दीड लाख रुपये अजून सोडून देऊ, आठ नऊ लाख रुपये आजही केळीमध्ये एकरी होत आहेत आणि तुमच्या समोर आहे सत्तावीस रुपये दर मिळतोय. तर दर का मिळतोय त्याचं कारण बघा, हे त्यांनीच पाठवलेले मला फोटो आहेत. या पद्धतीने जर आपण केळी बनवू शकलो, केळीचा वादा, केळीचं शायनिंग, कुठल्याही प्रकारच्या घडावर कुठलाही डाग नाही, असं जर आपण बनवू शकलो तर आपल्याला सुद्धा हे दर मिळायला काहीही अडचण नाही आहे. फोटो आहेत, शेतकऱ्याने लाईव्ह पाठवलेले फोटो आहेत. याप्रमाणे घड, आठ ते दहा फण्यांची संख्या, वाधा अतिशय उत्कृष्ट, साईज अतिशय चांगली आणि हा त्यांचा व्हिडिओ पण आहे. हे सगळं मी तुम्हाला यासाठी सांगतोय की आपल्याला फळ पिकांमध्ये किंवा कुठल्याही पिकामध्ये काम करताना निर्यात जर त्या पिकाची होत असेल तर आपल्याला निर्यातक्षम केळी उत्पादन किंवा निर्यातक्षम त्या पिकाचं उत्पादन घेणं आवश्यक आहे. यासाठी जातीवंत रोपे निवडणं, चांगलं गायडन्स निवडणं आणि निर्यातीसाठी हार्वेस्टिंगच्या आधीपासून प्रयत्न करणं. बहुसंख्य शेतकऱ्यांची जी मानसिकता असते, व्यापारी माझ्या जागेवर येईल आणि तो घेऊन जाईल, आपल्याला लढावं लागेल, रेट मिळण्यासाठी व्यापारी शोधावे लागतील, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जावं लागेल, दहा व्यापाऱ्यांना आमंत्रित करावं लागेल आणि निर्यातक्षम उत्पादनसुद्धा घ्यावं लागेल. यासाठी उत्कृष्ट रोपांचं सिलेक्शन करा आणि चांगल्या मार्गदर्शकाकडून गायडन्स घेण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर फ्रूट केअर मॅनेजमेंट करायचं असेल, आत्ता जर केळी निसवली असेल तर खाली माझा व्हॉट्सअप नंबर येतोय सातशे पन्नास सातशे सत्याहत्तर त्रेपन्न पंचावन्न, या नंबरला तुमच्या प्लॉटचे फोटो पाठवा. बुकिंगसाठी सुद्धा जर पुढच्या वर्षी तुम्हाला Patil Biotechची रोपं हवी असतील तर ऐंशी ऐंशी सदुसष्ट चौऱ्याहत्तर ब्याण्णव या नंबरवर फोन करून पुढच्या वर्षाचं बुकिंग आता सुरू आहे, त्या नंबरवरनं बुकिंग करा. व्हिडिओ कसा वाटला हा नक्की शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांना हे कळलं पाहिजे की दर आहेत, आपल्याला चांगला व्यापारी शोधणं गरजेचं आहे आणि आपल्याला चांगला फ्रूट केअर करून एक्सपोर्ट क्वालिटी बनवणं गरजेचं आहे. धन्यवाद.